नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्व नमस्कार, सर्व स्वागत करतो. तर चला बघा, काल इतका पाऊस पडला का नाही बोलायचं नाही, लय पाऊस पडला हो. काय घा पण लय यायला लागलाय हे का. तर लय पाऊस पडलाय बरं का काल. आणि आई बाबा वाईस, सॉरी, बाबा वाईस पांढऱ्याच्या माळ्यात गेलेले आहे ते. तर ते ही काय म्हणजे आजीने बोलवले आहे. हे काय उडीद असं ठेव, असंच राहिलेलं आहे उडीद. उडीद काढायला लागलो आम्ही सगळे. तर खास करून प्रतिभाव असं कशाला सोडतोय सगळा प्रतिभाव असं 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 खाली सोडायला लागलाय. सोडू नकोस असं सोडू नको. तर बघा आम्ही आई तिथं उडीद म्हणजे वाईस खालीवर करायला लागल्या, मसरं बांध बांधलेली आहे आईनं. आणि आम्ही मेन परदीभाव का नाही हे काय आपले उडीद भरायला लागलोय. प्रतिभाव भरा. तर जे सी बी लोडरमध्ये भरायला लागलो आम्ही, कारण का माहिती आहे का, अं, उडीचं असं झालं आहे. ठीक आहे, उडीद थोडं थोडं भरायला लागले. बसतो वाईस प्रतिभा भरवाईस बसतो दमलो. हो, उडीद भरलोय असं जे सी बीमध्ये उडीद भरायला लागलो. कारण का अं, अं, पाऊस एवढा झाला आहे, तिथनं पुढं आपला ट्रॅक्टर येणं झाला आहे. त्यामुळं त्या ट्रॅक्टरला आपल्या सारखं भरायचं आणि पुढं ढकलायचं कशासाठी, म्हणून आम्ही मेन परदे भाव आपलं ठीक आहे उडीद भरायला लागले आपल्या जे सी बीत. परदे भाव या दोन वर्ष बोला चला. तर अं, लय म्हणजे ऊन आणि काल एवढा मोठा पाऊस पडलाय, लय पाऊस पडलाय. बोला प्रतिभाव चला.
नमस्कार.
हां.
आम्ही एवढी भेटू लागले, लई जोरात पाऊस पडला बघा खाली. मी काय काय उडी भेटताय ट्रॅक्टर नाही येत नाही नाही.
राणा ट्रॅक्टर येणं झालाय म्हणते. सर चला.
ना ना ट्रॅक्टर येत नाही.
ती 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 आणखी तिकडलं तू खाली व्यवस्थित आहे ना. तर चला कुठल्या प्रकारे आम्ही कसं उडीद भरतोय काय भरतोय तुम्हाला सगळं सांगतो. आणि खास करून व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. बरं चला आता एवढं सांगायचं आहे की पैसे सहजासहजी सुखायचं नाही कुठलंही बघा. पैसे लई म्हणजे लई घाम गायला लागतं बघा. माझं हो का प्रत्येक वेळी ही पा म्हणजे पाणी गळतंयच, पाणी गळायला लागलं काय रे.
ए, बघ ए, बघ. मी तुला नाही सुटला.
हा काय सोडलं?
नाही सुटलं मी. एवढी.
हा, व- प्रतिभा म्हणतो नाही सोडलेलं. तर चला आता तर आपलं उडीद किती झालं काय नाही तुम्हाला सर्व द- सगळं जाऊतो आम्ही जे सी बीतनं चाललो आहे आता. हे प्रतिभा एवढं बरं चला धन्यवाद. पुढल्या वेळेत भेटतो. शर्ड आपली मसरं आपला जे सी बी म्हणजे सगळंच भरायला लागलो आहे आम्ही आता. कारण का सिच्युएशन अशी आल्या की भरायची की अं, म्हणजे जा माणसानं जातच नाही तिथनं आपल्याला एवढं लांब जायचं आहे, म्हणजे दोन हजार फुटावर जायचं आहे लांब. धन्यवाद.